नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. Only For Swami Bhakt या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. तर आज आपण कोजागिरी पौर्णिमेबद्दल बघूया. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. प्रथम जाणून घेऊ पौर्णिमा प्रारंभ. तर कोजागिरी पौर्णिमा प्रारंभ हा सहा ऑक्टोबर सोमवारी दुपारी बारा वाजून चोवीस मिनिटांनी सुरुवात होत आहे आणि पौर्णिमा समाप्ती ही सात तारखेला मंगळवारी सकाळी नऊ वाजून अठरा मिनिटांनी समाप्त होत आहे. तर त्यामुळे कोजागिरी पौर्णिमेची पूजा मांडणी ही सहा तारखेच्या रात्री म्हणजे सोमवारच्या रात्री आपल्याला बारा वाजता करायची आहे आणि पौर्णिमेचा सत्यनारायण हा सुद्धा आपल्याला सहा तारखेला संध्याकाळी सहा नंतर तुम्ही करायचा आहे, म्हणजे सोमवारी संध्याकाळी करायचा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला कोजागिरीच्या दिवशी घरात स्वास्तिक काढायचा आहे. ते का काढायचा, कुठल्या ठिकाणी काढायचा आणि आपण कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री चंद्र, इंद्र, कुबेर, माता लक्ष्मी यांची पूजा करायची करण्यापूर्वी आपल्या मुख्य दरवाजावर एक दिवा कसा लावायचा याबद्दल माहिती देखील पाहणार आहोत. बघा, आपल्या हिंदू धर्मात स्वास्तिकला खूप महत्त्व आहे. स्वास्तिक हे शुभतेचे आणि मंगल्याचे प्रतीक आहे. स्वास्तिक म्हणजे चांगलं अस्तित्व प्रदान करणारा, चांगली शक्ती प्रदान करणारा. हे स्वास्तिक तुम्ही कोजागिरी पौर्णिमेला रात्री सहा नंतर काढू शकता. मासिक धर्म किंवा सूतक असेल तर काढता येणार नाही. तसेच हळद आणि कुंकू एकत्र करून स्वास्तिक काढावे. स्वास्तिक हे मांगल्य आणि शुभ प्रतीक आहे. त्यामुळे घरांमध्ये नेहमी मंगलमय गोष्टी घडतात आणि कोणाच्याही वाईट नजरेचा किंवा नकारात्मकतेचा परिणाम होत नाही. त्यामुळे पौर्णिमेला आवर्जून स्वास्तिक हे काढावे. तर बघा, हे स्वास्तिक खालील पाच ठिकाणी काढायचे आहे, तर तुम्हाला ते सांगतील. प्रथम मुख्य दरवाजा, इथे स्वास्तिक काढल्याने समोरून येणारी नकारात्मकता खेचून घेण्याची ताकद त्यात असते. घरात येणाऱ्या माणसांच्या मनात द्वेष किंवा वाईट भावना असू शकते, त्याला थांबवण्यासाठी मुख्य दरवाजावर स्वास्तिक काढायचा आहे. स्वास्तिक कधीही वेडं वाकडं काढू नये, त्याच्या रेषा समप्रमाणात असाव्या. स्वास्तिक काढल्यावर बाजूला दोन रेषा मर्यादेचे प्रतीक आणि चार टिंब ठिपके काढायला विसरू नका. किचन, स्वयंपाकघर, जिथे अन्नपूर्णेचा वास असतो तिथे स्वयंपाक करताना आपलं मन वाईट असलं तरी त्या स्वस्तिकाकडे नजर गेल्यावर मनातले वाईट विचार तिथे थांबतात आणि ते अन्नाद्वारे आपल्या स्वयंपाकात येत नाही, म्हणून आपल्याला अन्नाचा दोष लागत नाही, म्हणून इथे एक स्वस्तिक काढायचे आहे. लक्ष्मी, तिसरं लक्ष्मी पैसा ठेवण्याची जागा, जिथे तुम्ही घरातला खर्च करण्यासाठीचे जे किंवा बचतीचे पैसे ठेवता तिथे कपाटाच्या बाहेरच्या बाजूने किंवा ड्रॉवरच्या बाहेरून आपल्या आतल्या बाजूने स्वास्तिक काढायचा आहे. देवघराच्या पाठीमागे, प्रत्येकाच्या घरात देवघर किंवा देवाच्या मूर्ती फोटो जिथे आहेत त्याच्या पाठीमागच्या भिंतीवर स्वास्तिक काढायचा आहे.
मुले जिथे अभ्यास करतात, जिथे मुलं अभ्यास करतात तिथे स्वास्तिक असेल तर त्यांच्या मनातील नकारात्मक कमी होते. अशा प्रकारे या पाच ठिकाणी आपल्याला स्वास्तिक काढायचं आहे आणि प्रत्येक स्वास्तिकाला हळद कुंकू अक्षता लावून धूप दीप दाखवायचा आहे. बघा, यानंतर कोजागिरी पौर्णिमेला सोमवारी रात्री बारा वाजता दिवा लावायचा आहे. लक्ष्मी, कुबेर, इंद्र आणि चंद्र पृथ्वीवर येणार आहेत आणि को जागृती कोण जागत आहे हे बघणार आहेत. जे जागे असतील त्यांना भरभरून आशीर्वाद मिळतील आणि त्यांच्या आयुष्यातील अड आर्थिक अडचणी कमी होतील, असे साक्षात नारायणाचे वरदान आहे. मग दिवा कसा लावावा? बघा, तुम्ही बारा वाजता पूजेला बसणार आहात तर त्या अगोदर तुम्ही साडे अकरा वाजता दिवा लावू शकता. तो दिवा कमीत कमी दोन तास चालू राहील पाहिजे असा दिवा तुम्ही घ्या. मग तो तुम्ही पंती किंवा स्टीलचा किंवा पितळचा घेऊ शकता आणि या दिव्यांमध्ये तुम्हाला फुलवात लावायची आहे किंवा चौमुख चौमुखी दिवा म्हणजे चार वाती चार दिशेला असतील अशा पद्धतीने वाती लावायची आहे. ती वात कलाव्याची म्हणजे लाल रंगाची असावी किंवा मग तुम्ही कापसाच्या वातीला कुंकू लावून लाल करू शकता. शुद्ध गाईचे तूप असावे. तूप नसेल तर तेलात थोडीशी हळद टाकून तो दिवा लावावा. दिवा खाली न ठेवता एखाद्या प्लेटमध्ये तांदूळ, हळद, कुंकू ठेवून त्यावर दिवा ठेवावा किंवा प्लेटमध्ये कुंकवाने स्वास्तिक काढून त्यावरती दिवा ठेवा. तसेच दिव्याला हळद, कुंकू, अक्षता, फुल अर्पण करा. दिवा लावल्यावर देखील प्रार्थना करताना आपले तोंड दक्षिण दिशेकडे येणार नाही याची काळजी घ्या. माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की मी आज ही सेवा करत आहे आणि माझ्या घरात तुला आमंत्रित करत आहे, तू या अष्टरूपाच्या स्वरूपात माझ्या घरात अखंड वास कर. दिवा मुख्य दरवाजावर बाहेर लावायचा आहे, आत लावायचा नाही. बाहेरून प्रवेश करताना उजव्या बाजूला हा दिवा माता लक्ष्मी आणि इंद्रदेवांच्या स्वागतासाठी लावला जातो. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि विनाकारण होणारी भांडणे, कटकटी कमी होतात. तसेच लहान मुले, वयस्कर लोक, प्रेग्नंट महिला किंवा कामाला जायचे असेल त्यांना जागे राहण्यासाठी फोर्स करू नका. सगळे झोपले तरी चालतील, तुम्ही तुमची सेवा करा. दिवा जास्त वेळ पेटता राहील याची काळजी घ्या. तो शांत झाला, विझला तरी घाबरू नका. आता बघा, कोजागिरी पौर्णिमेला सेवेची सुरुवात रात्री बारा वाजता करावी. ते तुम्ही एक तास कमीत कमी करू शकता. बघा, कोणतीही सेवा सुरू करण्यापूर्वी सर्वप्रथम गणपती बाप्पांना ओम गण गणपती नमः म्हणून नमस्कार करावा किंवा गणेश स्तोत्र म्हणावे. त्यानंतर आपले गुरु असणाऱ्या श्री स्वामी समर्थांना यांच्या मंत्रांची एक माळ जपावी. लक्ष्मी आणि विष्णूंची सेवा. लक्ष्मी प्राप्तीच्या सेवेत श्रीसुक्तम, कुंकुमार्चन, श्रीयंत्रावर लक्ष्मी गायत्री मंत्र, महालक्ष्मी अष्टक आणि कनकधारा स्तोत्र यापैकी जे शक्य असेल ते करावे. सेवेत सोळा वेळा श्रीसुक्त, सोळा वेळा विष्णू गायत्री मंत्र, सोळा वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र, सोळा वेळा कुबेरमंत्र आणि सोळा वेळा नवार्ण मंत्र म्हणावे. तसेच लक्ष्मी मातेसोबत विष्णू भाव भगवानांची सेवा म्हणून व्यंकटेश स्तोत्र एकदा आणि शक्य असल्यास विष्णू सहस्त्रनाम म्हणावे किंवा ऐकावे. कोजागिरी पौर्णिमेला भगवान विष्णू व माता लक्ष्मी यांची सेवा जास्तीत जास्त करावी. हे सर्व मंत्र मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. कोजागिरी पौर्णिमेला आवर्जून चंद्राला दूध आणि पाणी एकत्र करून अर्घ घ्यावे. तसेच पूजेमध्ये पांढऱ्या रंगाच्या मिठाईचा आणि पांढऱ्या रंगाच्या फुलांचा तसेच गुलाब, कमळ या फुलांचा वापर करावा. पूजा करताना शक्यतो पांढरे वस्त्र घालावे. पांढरे शक्य नसल्यास पिवळे किंवा लाल रंग चालेल, पण काळ्या रंगाचे वस्त्र घालावे घालणे टाळावे. तर अशा प्रकारे कोजागिरी पौर्णिमेला तुम्ही नक्कीच या सेवा, हे उपाय अवश्य करा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून तुमचे आभारी आहे. खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.